दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या टर्मिनल तीनला अचानक सुंदर सुगंध येऊ लागला. बॅगमधून येणाऱ्या या मनमोहक सुगंधाने आजूबाजूच्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. विमानतळाच्या सुरक्षेसाठी तैनात असलेले सी I S एफचे जवानही या मनमोहक सुगंधाच्या मोहातून सुटू शकले नाहीत. त्याचवेळी सी I S F गुप्तचर पथकाच्या नाकापर्यंत हा सुगंध पोहोचताच त्यांच्या मनात एक विचित्र संशय आला. त्यानंतर सी I S F जवानांनी ज्या बॅगमधून हा वास येत होता त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. विमानतळाच्या सुरक्षेशी संबंधित एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार प्रदीर्घ कसरत केल्यानंतर सी I S एफच्या जवानांना ती बॅग शोधण्यात यश आलं, ज्यातून हा सुंदर सुगंध येत होता. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. त्यानंतर ज्या प्रवाशाची ही बॅग होती त्याला उसे रँडम सिक्युरिटी पॉइंटवर आणण्यात आलं. एक्सरे दरम्यान बॅगच्या आत दोन वुडेन लॉग्स सारख्या वस्तू दिसल्या. त्यानंतर प्रवाशाला चेक इन आणि इतर विमानतळ प्रक्रियेसाठी पाठवण्यात आलं. या प्रवाशाने चेक इन आणि इमिग्रेशन प्रक्रिया पूर्ण करताच त्याला पुन्हा एकदा चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. विमानतळ सुरक्षा अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार या प्रवाशाला पुढील तपासासाठी डिपार्चर कस्टम कार्यालयात आणण्यात आलं. यानंतर सी I S एफच्या टीमने कस्टम अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बॅग उघडली. पिशवीत दोन लाल रंगाच्या वुडेन लॉंग्स सापडल्या. तपासादरम्यान कस्टम अधिकाऱ्यांनीही या दोन लाकडांबाबत संशय व्यक्त केला. त्यानंतर सी I S एफने लाकडाची पडताळणी करण्यासाठी वन अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. विमानतळावरील तपासादरम्यान वन अधिकाऱ्यांनी पुष्टी पुष्टी केली की जप्त करण्यात आलेलं लाकूड हे लाल चंदनाचं होतं. सी I S एफच्या प्रवक्त्याने दिलेल्या माहितीनुसार I G I विमानतळावरून जप्त करण्यात आलेल्या लाल चंदनाची किंमत अंदाजे पंचवीस लाख रुपये आहे. त्याचवेळी लाल चंदन घेऊन जाणाऱ्या प्रवाशाचे नाव गुयेन थान तुंग असे असून तो व्हिएतनामचा नागरिक आहे. फ्लाईट क्रमांक व्ही जे नाईन सेवन टू ने तो हनोईला रवाना होणार होता. दरम्यान जप्त करण्यात आलेल्या लाल चंदनासह आरोपी प्रवाशाला पुढील कारवाईसाठी वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आला आहे.